चोरीच्या मोटरसायकलचा पर्दाफाश करणारी मोठी कारवाई एम पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी केली आहे आरोपीच्या ताब्यातून पंधरा मोटरसायकली जप्त केल्या असून त्याची एकूण किंमत सात लाख पन्नास हजार रुपये आहे या प्रकरणाने मोटरसायकलींशी संबंधित नऊ चोरीच्या गुन्ह्यांचा उलगाडा झाला आहे एमआयडीसी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की एक व्यक्ती चोरीच्या मोटरसायकलसह फिरत आहे वरिष्ठ पोलीस अधिकारी माहेश्वर रेड्डी अशोक नकाते आणि संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी या प्रकरणी तपास

वय अठ्ठावीस राहणार वाघनगर याला ताब्यात घेतल्यावर त्याने कबूल केले की चोरीच्या चो मोटरसायकलींमध्ये एक बहिणाबाई उत्सवाच्या परिसरातून चोरलेली आहे यानंतर पोलिसांनी अधिक तपास केला असता आरोपीने इतर चोरीच्या मोटरसायकली देखील स्रोतांचा खुलासा केला याद्वारे जळगाव शहरातील जिल्हापेठ रामानंद एम आणि धुळे परिसरातील पंधरा मोटरसायकली जप्त केल्या या प्रकरणी नऊ चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत या गुन्ह्यांची आहे तपासणी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी केली असून आरोपीच्या कृत्याने चोरीच्या घटना आणखी गंभीर झाल्या आहेत